आपण निवडून दिलेले खासदार दिल्ली दरबारी स्वतःची ओळख निर्माण करत आहेत. संसदेमध्ये अभ्यासपूर्ण प्रश्न मांडत आहेत. Kolhapur सह राज्य आणि देशाच्या विकासाच्या धोरणात्मक चर्चेमध्ये भाग घेत आहेत. हे चित्र पहिल्यांदाच पाहायला मिळालं. त्यामुळं कोल्हापूरकर म्हणून आम्हाला खासदार धनंजय महाडिक यांचा अभिमान वाटतो. येत्या लोकसभा निवडणुकीत स्वतःला सिद्ध केलेल्या धनंजय महाडिक यांनाच निवडून देऊ असा स्पष्ट निर्धार रविवार पेठ परिसरातील मान्यवर व्यक्ती आणि तालीम संस्थांनी व्यक्त केला. ही निवडणूक सक्रिय विरुद्ध निष्क्रिय अशी होत असून ज्यांचा समाजाशी आणि सामाजिक कार्याशी कसलाही संबंध नाही त्यांना जमिनीवर आणू असा टोला जहांगीर जमादार यांनी संजय मंडलिक यांना लगावला. खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी आज रविवार पेठ परिसरात पदयात्रा काढण्यात आली. खासदार महाडिक यांचं जोरदार स्वागत करून स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दर्शवला.
रविवार पेठ परिसरात आज खासदार धनंजय महाडिक यांनी पदयात्रा काढून स्थानिक नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करून खासदार महाडिक यांचा गौरव केला. सकाळपासूनच रविवार पेठ परिसरातील मान्यवर नागरिक खासदार महाडिक यांच्या स्वागतासाठी थांबले होते. संयुक्त रविवार पेठ तालीम मंडळ, सोनटक्के तालीम मंडळ, भुईगल्ली तालीम मंडळ, हनुमान तालीम मंडळ आणि अन्य सार्वजनिक मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते खासदार महाडिक यांच्यासोबत पदयात्रेत सहभागी झाले होते. या सर्वच तालीम संस्थांनी खासदार महाडिक यांना लोकसभा निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर केला. डॉक्टर मोहन पवार यांनी खासदार महाडिक यांचं स्वागत करून गेल्या पाच वर्षातील कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. आपण निवडून दिलेले खासदार संसदेत आत्मविश्वासानं आणि अभ्यासानं बोलतायत, जनहिताचे मुद्दे उपस्थित करतायत हे कोल्हापूरकरांनी पहिल्यांदाच पाहिलं. त्यामुळं आपण योग्य माणसाला निवडून दिलं ही कोल्हापूरकरांची खात्री पटली. येत्या निवडणुकीतही स्वतःला सिद्ध केलेल्या धनंजय महाडिक यांना निवडून देऊ असा विश्वास डॉक्टर बुलबुले यांनी व्यक्त केला. जहांगीर जमादार म्हणाले, ही निवडणूक सक्रिय विरुद्ध निष्क्रिय अशी आहे. त्यांनी गेल्या पाच वर्षात आठ हजार कोटींचा निधी आणला, तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवला, त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय. त्यामुळं विकासाची दृष्टी असलेल्या खासदार धनंजय महाडिक यांचा येत्या लोकसभा निवडणुकीत विजय निश्चित आहे. या पदयात्रेदरम्यान खासदार धनंजय महाडिक यांनी अनेक मान्यवरांशी संवाद साधला. रविवार पेठेतील प्रत्येक घरातून खासदार महाडिक यांचं उत्साहानं स्वागत करण्यात आलं. बिंदू चौक, बागवान गल्ली, महात गल्ली, भोई गल्ली, चांदणी चौक या परिसरात खासदार महाडिक यांनी पदयात्रा काढून नागरिकांचे आशीर्वाद घेतले. यावेळी जयेश कदम, निशांत वाकडे, माजी नगरसेवक राजू यादव, अशोक गोलंदाज, समीर नलवडे, मधुकर तोरसकर, सुनील कदम, बाळासाहेब मुधोळकर, सचिन तोडकर, श्री टोपकर, शामराव शिंदे, रवी पाटील, अमित सावंत, सुनील शिंदे, श्री सय्यद यांच्यासह तालीम संस्था आणि सार्वजनिक मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.